मिरज शहर मध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल घरात लागणारे वस्तू रुपयापासून ते रुपया होलसेल दरात आता उशीर करू नका लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केट मध्ये आज आपला विषय आहे स्वच्छ मिरज सुंदर मिरज काय स्वच्छ आणि सुंदर मिरज नाही आहे मराठी मेल ते मराठी मेल पुजारी चौक आणि हा रस्ता आपले पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या ऑफिसपर्यंत जातो तसेच मिरज बसस्टँडपासून दर्गा कॉर्नर दर्गा मंगलटाकी तोसुद्धा रस्ता खाडे यांच्या ऑफिसजवळ जातो दोन्ही रस्त्याची अवस्था एवढी बिकट झाली आहे तारेवरची कसरत होत आहे ह्या रस्त्यावर तर लहान मुलं मुली यांना जायला वाटसुद्धा नाही आहे खड्डा कमीत कमी दोन ते तीन फुटाचा आहे पुजारी चौक येथे मस्जिद आहे व मुस्लिम बांधव यांचे खब्रस्तान आहे या खबरस्थानमध्ये याही जायला वाटसुद्धा नाही आहे एवढा मोठा खड्डा पडलेला आहे दपनविधी करण्यासाठी जे काही नागरिक येतात त्यांना एवढे हाल सोसावे लागते मिरज सांगली कुपवाड महापालिका प्रशासन झोपेचे सोंग घेत आहे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडेसाहेब पंधरा वर्ष आमदार आहेत मिरजेकडे त्यांचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे विकास केला विकास केला म्हणतात कशाचा विकास केला आहे मिरजमधील सुद्धा रस्ता नागरिकांना ये करण्यासाठी सुरक्षित नाही आहे आणि पालकमंत्री आपले श्रावण महिना सुरू आहे म्हणून दंडोबा यात्रा करत आहेत साहेब दंडोबा यात्रा करा चांगली गोष्ट आहे पण पहिला मिरज मिरज मधील रस्त्याकडे बघा घाणीचे साम्राज्य याकडे बघा जे काय मिरजच्या जनतेचे तुम्ही बघून घ्या महापालिका प्रशासन व पालकमंत्री यांचा मी धिक्कार करतो जय भीम जय भारत संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा अपडेट रहा तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीम भाई अतार बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा